तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजाबद्दल माहिती घेतली. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नफा व तोटा याबद्दल माहिती सांगणार आहोत. नफा आणि तोटा. नफा म्हणजे काय तर प्रॉफिट, आणि तोटा म्हणजे काय लॉस, profit and loss. तर आपण कधी आपल्याला प्रॉफिट होतं, कधी आपल्याला लॉस होतं, तर ज्या किमतीमध्ये आपण एखादी वस्तू घेतली त्या किमतीच्या जर वरचढ जर आपण किमतीमध्ये ती वस्तू विकल्या गेली तर तेव्हा आपल्याला नफा होतो, आणि ती जर किंमत आपण त्या खरेदी किमती किमतीपेक्षा कमी जर किमतीने विकल्या गेली तर तेव्हा आपल्याला तोटा होत असतो. ठीक आहे, तर आपण काय एक्झाम्पल बघूया आता. तर फर्स्ट एक्झाम्पल आहे बघा, एक वस्तू चार हजार रुपयाला घेऊन ती चार हजार पाचशे रुपयाला विकल्यास झालेला नफा किती? ठीक आहे, एक्झाम्पल मध्ये चार हजार पाचशे ही खरेदी किंमत आहे पण आणि विक्री किंमत चार चार हजार ही खरेदी किंमत आहे आणि चार हजार पाचशे ही विक्री किंमत आहे. ठीक आहे, तर आपण नफाचं सूत्र आहे बघा, नफा बरोबर विक्री किंमत मायनस खरेदी किंमत. ठीक आहे, विक्री किंमत मायनस खरेदी किंमत जर केलं तर आपल्याला झालेला नफा येईल. तर एक्झाम्पल मध्ये विक्री किंमत आहे चार हजार पाचशे मायनस खरेदी किंमत आहे चार हजार, तर नफा बरोबर चार हजार पाचशे मधून जर आपण चार हजार काढले तर पाचशे रुपये उरतील. म्हणजेच त्या विक्रेत्याला झालेला नफा हा पाचशे रुपये एवढा आहे. ठीक, तर नेक्स्ट एक्झाम्पल बघूया आपण.
एक वस्तू तीन हजार रुपयाला घेऊन ती दोन हजार आठशे रुपयाला विकल्यास झालेला तोटा किती? ठीक आहे, इथं काय केलं, विक्रेत्यानं तीन हजार रुपयाला खरेदी केली आणि ती दोन हजार आठशे रुपयाला ती वस्तू विकल्या गेली. म्हणजेच खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत ही कमी आहे, म्हणजे या एक्झाम्पल मध्ये तोटा झालेला आहे. तर तोटा किती झाला नेमका या गोष्टी बघू आपण. तर तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. ठीक आहे, तर मग खरेदी किंमत आहे तीन हजार रुपये, विक्री कितीला दोन हजार आठशे रुपयाला. तर एकंदरीत तीन हजारामधून जर आपण दोन हजार आठशे घातले तर दोनशे रुपये एवढा विक्रेत्याला तोटा झालेला आहे. ठीक आहे, तर हे झालं नफा आणि तोटा म्हणजे काय, कशा पद्धतीने काढायचा. तर आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघू, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं असेल की नेमकं पर्सेंटेज किती पर्सेंट नफा झाला किंवा किती पर्सेंट तोटा झाला, ह्या गोष्टी आपण या एक्झाम्पल मध्ये बघू. तर आता तिसरं एक्झाम्पल पाहू आपण. तर तिसऱ्या एक्झाम्पल मध्ये आपल्याला नफा किंवा तोटा झाला पण किती टक्के झाला, पर्सेंटेज मध्ये आपल्याला आन्सर काढायचा आहे, आन्सर द्यायचा आहे. तर कशा पद्धतीने काढूया बघूया. तर तीन हजार रुपयाला वस्तू घेऊन ती साडे तीन हजार सहाशे रुपयाला विकली. तर मग याचं ऑब्व्हियसली नफा झालेला आहे, कारण की तीन हजारला किती आणि छत्तीस रुपयाला विकली, म्हणजे सहाशे रुपये हा नफा झालेला आहे. परंतु सहाशे रुपये नफा झालेला आहे म्हणजे ते किती टक्के झालेला आहे, किती पर्सेंटेज झालेला आहे, या गोष्टी आपल्याला काढायच्यात. तर आपण खरेदी किमतीला शंभर टक्के मानू, तेव्हाच आपल्याला विक्री किमतीला म्हणजे विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा किती टक्क्याने वाढलेली आहे या गोष्ट आपल्या लक्षात येईल.
तर मग तीन हजार याला आपण म्हणू शंभर टक्के, तर मग तीन हजार सहाशे म्हणजे किती, हे झालं बरोबर. तर आपण आता गुणाकार करून घेऊया याचा तिरपा गुणाकार. तर तीन हजार सहाशे गुणिले शंभर अपॉन तीन हजार. तर आता कट करू आपण शून्य, एक दोन आणि हे तीन शून्य गेले खालचे, वरचे एक दोन आणि हे तीन शून्य गेले. तर काय राहिलं आता, आणि ह्या तीन पण छत्तीसला भाग जातो, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन दोन सहा, राहिलं बारा आणि दहा. तर बारा गुणिले दहा बरोबर किती येते हे एकशे वीस. ठीक आहे, एकशे वीस आपला आन्सर आलेला आहे. तर मग तीन हजारला आपण शंभर टक्के धरलं होतं, तर मग हे एकशे वीस टक्के झालेलं आहे, म्हणजेच शंभर टक्क्यापेक्षा वीस टक्केने वाढलेला आहे. म्हणजेच आपला नफा हा एकशे वीस मायनस शंभर बरोबर वीस टक्के नफा झालेला आहे आपला. कळलं का तुम्हाला? अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.